आजच्या मनाच्या शाळेमध्ये आपण जे आहे ते मनाचा प्रश्न घेतो आहोत. एका व्यक्तीनं मला प्रश्न विचारलेला होता की जर समजा एखादा व्यक्ती जो आहे तो ऐकत नसेल तर काय करावे? आपल्या खूप भावना असतात, इच्छा अपेक्षा असतात की आपलं त्या व्यक्तीनं ऐकावं. आपण त्यांना कुशल सांगत असतो, चांगलं सांगत असतो, तरीसुद्धा तो व्यक्ती ऐकत नाही आणि आपल्याच मताने करतो, आपल्याच मनमर्जीने करतो. आपल्याविषयी जे काही धारणा त्याची तयार झालेली आहे ती धारणा तो सोडत नाही. आपण चाहे कितीही त्याच्यासोबत चांगलं वागण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तो आपली धारणा सोडत नाही. जो ग्रह मनामध्ये पकडलेला आहे तो ग्रह सोडत नाही. अशा वेळेस काय केलं पाहिजे? हा प्रश्न बऱ्याच लोकांच्या जीवनामध्ये येतो आणि जे आहे ते या प्रश्नाशी जे आहे ते बरेच लोक कधी ना कधी, केव्हा ना केव्हा, कुठे ना कुठे जे आहे या प्रश्नाच्या समोर आलेले आहेत. त्यांच्या जीवनामध्ये हा प्रश्न आलेला आहे आणि अशा वेळेस काय केलं पाहिजे हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो आपल्यासमोर असतो. काय करायचं याचं बौद्ध जीवन पद्धतीमध्ये काय उत्तर आहे, बौद्ध धर्मामध्ये काय उत्तर आहे, सुत्त विनय आणि अभिधम्मामध्ये काय उत्तर आहे हे शोधण्याचा आपण प्रयत्न करू. प्रश्न तसा जो आहे तो सामान्य आहे, सर्व लोकांच्या जीवनामध्ये हा प्रश्न येणार आहे. त्यामुळे जे आहे ते याचं समाधान कसं शोधायचं? गोष्ट अशी आहे की प्रत्येक मनुष्य हा आपल्या संस्काराने जगतो, आपल्या विचारांनी जगतो आणि ते जगण्याचं स्वातंत्र्य जे आहे ते आपण दिलं पाहिजे. पहिला महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकाला आपलं स्वातंत्र्य आहे आणि प्रत्येकाचं मन जे आहे ते कुठल्या ना कुठल्या धर्मानं धारण झालेलं असतं. म्हणजे त्याचं मनाचा स्वभाव आहे की धम्माला धारण करणे, कुठल्या ना कुठला धम्म तो धारण करतो, कुशल धम्म असो अथवा अकुशल धम्म असो. आणि जेव्हा मनुष्य दुसऱ्या मनुष्यासोबत राहतो त्याच्या सहवासामध्ये राहतो, त्याच्या संपर्कामध्ये राहतो, तर निश्चितच आहे की त्यांच्यामध्ये जे आहे ते एक विश्वासाचं नातं तयार झालेलं असतं. आणि म्हणून विश्वासा परमा याती असं म्हटलं गेलेलं आहे बुद्ध शासनामध्ये. विश्वास हे परम याती आहे. याती म्हणजे आपला नातेवाईक, म्हणजे सगळ्यात मोठा जर नातेवाईक जर कोणी असेल, नात्याचा जर कोणी असेल तर तो विश्वास आहे. आणि विश्वास हे जे आहे ना, मनुष्य ज्याच्या ज्याच्या सहवासामध्ये जातो त्याच्या त्याच्यावरती ठेवत असतो, किंबहुना त्याच्यावरती विश्वास असतो म्हणून त्याच्या सहवासामध्ये जात असतो. आणि असं होत असताना होतं कसं की मनुष्य म्हटलं तर मनुष्याच्या मनावरती जे आहे ना, दोन लोक अधिराज्य करत असतात. बुद्ध शासनाच्या अनुसार बुद्ध शासनामध्ये जे आहे जे सांगितलं गेलेलं आहे की दोन लोक म्हणजे दोन शक्त्या जे आहेत ते माणसाच्या मनावरती अधिराज्य करतात. एक शक्ती आहे मार, त्याला नकारात्मक शक्ती आपण म्हणूया, जी मार आहे जी मनुष्याला विषयांच्या भोगाकडे घेऊन जातं. त्याला असं वाटतं की मी विषय भोगाकडे जावं, इंद्रियांचा भोग घेण्याकडे जी मनाची शक्ती तुम्हाला घेऊन जातं त्याला मार म्हटलं गेलेला आहे. आणि तो अनेक प्रकारचे जे आहे ते तुमच्यासमोर विचार उत्पन्न करतो, अनेक प्रकारचे जाळे तुमच्यासमोर टाकतो आणि तुम्हाला इंद्रियांच्या विषय भोगामध्ये जे आहे ते अडकवण्याचा प्रयत्न करत असतो. हे लक्षात घ्या. हा मनाचा जो आहे तो एक भाग आहे जो नकारात्मक भाग आहे, अकुशल भाग आहे, अकुशल क्षेत्र आहे मनाचं, ज्याच्यावरती माराचं अधिराज्य आहे, मार त्याच्यावरती राज करत असतो. आणि दुसरं जे मन आहे, जे दुसरा मनाचा जो भाग आहे तो कुशल भाग आहे, जो माणसाच्या मनावरती जे आहे ते बोधिचित्त ज्याला आपण म्हणूया, ठीक आहे, जे बोधिचित्ताकडे घेऊन जातं मनुष्याला. कुशल भाग आहे जो मनुष्याला आपल्या काया वाचा मनाने अकुशल कर्म करू देत नाही. तर हे दोन भाग जे असतात ना, हे अत्यंत महत्त्वाचे भाग आहेत. कुशल भाग आहे ज्याच्यावरती बोधिसत्वाचं अधिराज्य आहे असं म्हणूया, म्हणजे तिथून कुशलांचा जर आपण सांगाती झालो तर आपलं चित्त बोधिचित्त होतं आणि आपण बोधिसत्वाकडे वाटचाल करतो, बुद्धाकडे वाटचाल करतो. कुशल मन आहे. आणि दुसरं जे आहे ते अकुशल मन आहे.
आणि मनाचा हा जो प्रवास आहे कुशल अकुशल कुशल अकुशल असा चालू राहतो, कुशलातून अकुशलाकडे, अकुशलातून कुशलाकडे. जेव्हा मनुष्याच्या मनावरती मार राज करतो तेव्हा त्याच्या हातून अकुशल कर्म घडतात. आणि जेव्हा त्याच्या मनावरती जे आहे ते बोधिसत्वाची चेतना राज करतं तेव्हा त्याच्या हातून जे आहे कुशल कर्म घडतं. आता विश्वास जो मनुष्याचा, आपण जे एखाद्या दुसऱ्यावरती विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास का तुटला त्याचावाला? कारण त्याच्या हातून जे आहे ते अकुशल कर्म घडलेले आहेत. आणि आपल्याला असं वाटतं की या व्यक्तीच्या हातून अकुशल कर्म घडले कसे? कारण तुमचा त्याच्यावरती विश्वास होता आणि त्याच्या हातून अकुशल कर्म घडल्यामुळे कायेनं अकुशल कर्म घडले, वाचेनं अकुशल कर्म घडले, मनानं अकुशल कर्म घडले. तर त्यामुळे होतं कसं की मनुष्याला असं वाटतं की याने जे आहे ते याच्या हातून अकुशल कर्म घडलेले आहेत, वाईट कर्म घडलेले आहेत, दोष घडलेले आहेत. आणि मग जे आहे तुम्ही जो विश्वास ठेवलेला त्या मनुष्यावरती तो विश्वासाला तडे चालले जातात. आणि तडे गेल्यामुळे जे आहे तुमचा विश्वास भंग होऊन जातो. मनुष्याला असं वाटतं की असं खूप बेकार झालं माझ्यासोबत की ज्या मनुष्यावरती मी एवढा विश्वास ठेवलेला, स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवलेला होता, स्वतःपेक्षा जास्त जे आहे ते प्रेम दिलेलं होतं, त्याच्यासाठी मी काय नाही केलं, किती खस्ता खाल्ल्यात, किती जे आहे ते कष्ट उपसलेत, आणि त्या मनुष्यांना माझ्यासोबत असं करावं. ठीक आहे. तर हृदय जे आहे ते छिलनी छिलनी होऊन जाते म्हणते ना, तशासारखं जे आहे ते पीडा होतं या वर्तणुकीमुळे मनुष्याला दुसऱ्याच्या खूप पीडा होतं आणि त्याला असं वाटतं की असं नव्हतं व्हायला पाहिजे माझ्यासोबत. आणि मग त्या मनुष्याला जे आहे, कारण की विश्वास तुटला, विश्वास भंग झाला आणि त्यामुळे तो मनुष्य त्या मनुष्यापासून दूर चालला जातो. आणि जेव्हा केव्हा त्या मनुष्याचा विषय त्याच्यासमोर येईल तर त्याला राग येतो, क्रोध येतो, त्याला जे आहे ते प्रचंड चीड उत्पन्न होऊन जाते त्या व्यक्तीप्रती की या मनुष्यानं माझ्यासोबत अकुशल कर्म केलं. हे लक्षात घ्या, माझ्यासोबत वाईट कृत्य केलं, माझ्यासोबत वाईट कर्म केलं, असं मनुष्याला वाटतं. पण हे कृत्य जे झालेलं असतं ते कशामुळे झालेलं आहे? बुद्ध म्हणतात की मनोपुब्बंगमा धम्मा, सर्व धर्मांचं उगम जे आहे ते मन आहे, म्हणजे मनाने केलेलं आहे. आणि मनावरती दोघांचं अधिराज्य मी तुम्हाला सांगितलं आधी की एक माराचं आहे आणि दुसरं जे आहे ते बोधिसत्वाचं आहे.
तर हे माराचं जे आहे अकुशल मन आहे, जे मारामुळे असं घडलं, कारण त्याच्या मनावरती राज कोण करत होता? मार करत होता. त्याच्यामुळे तो मनुष्याने जे काही कर्म केलेलं आहे, मनुष्य तर एक मशीन आहे, बाहुला आहे, हे लक्षात घ्या. करता करविता तर मन आहे आणि मनाला करता करवणारं जी शक्ती आहे ती आहे माराची शक्ती. मार अकुशल कर त्याच्या हातून कार्य घडवतो आणि जे आहे ते बोधिसत्वाची चेतना जे आहे कुशल कार्य घडवते, बोधिचित्त जे आहे ते कुशल कार्य घडवते. तर त्यामुळे जे आहे ते जेव्हा हे मनाचं तंत्र जेव्हा आपण जाणतो, बुद्ध धम्मामध्ये येणं, मनाच्या शाळेमध्ये जेव्हा मनुष्य येतो ना, तेव्हा ही जी मनाची धम्मशाळा आपण चालू केलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला हे मनाचं तंत्र जाणायचं आहे. आणि जेव्हा मनुष्य मनाचं तंत्र जाणतो हे की हा मनाचा दोष आहे आणि मनाचा दोष याच्यामुळे आहे कारण की मनावरती माराने आक्रमण केलेलं आहे, हे लक्षात घ्या. मनाचा कब्जा कोणी घेतलेला आहे? माराने घेतलेला आहे. मनाचं क्षेत्र जे आहे ते कोणी कव्हर केलेलं आहे? माराने कव्हर केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्या हातून अकुशल कर्म घडलेले आहेत. त्यामुळे त्या माणसाप्रती जी चीड होती, जी द्वेष होती, जे मनुष्याच्या मनामध्ये जे त्याच्याप्रती जे क्रोध यायचा, चीड यायची, तर ती चीड क्रोध जे आहे ते खतम होऊन जातं मनुष्याचे. कारण मनुष्याला माहिती आहे की या या कारणामुळे त्याच्या हातून अकुशल कृत्य घडलेलं आहे, हे लक्षात घ्या. आणि हे जेव्हा तंत्र तो जाणतो बुद्ध धम्मामध्ये येऊन, तेव्हा तो शांत होतो, तेव्हा तो प्रशांत होतो. जरुरी नाही आहे की तुम्ही ज्या व्यक्तीसोबत विश्वासानं राहत होते त्या विश्वासासोबत तुम्ही राहिलेच पाहिजेत, त्या व्यक्तीसोबत तुम्ही राहिलेच पाहिजे, जरुरी नाही आहे. ठीक आहे. जर तो कुशल कर्म करणारा होत असेल तर मग राहायला काही हरकत नाही. समजा की तो व्यक्ती तुमच्यासोबत कुशल कर्म करून राहिलेला आहे, त्याला त्या गोष्टीचा पश्चाताप झालेला आहे, त्याच्या दुष्कर्माचा त्याला पश्चाताप झालेला आहे, ठीक आहे, आणि तो चांगला बनू पाहत आहे, चांगला होऊ पाहत आहे, तर काही हरकत नाही. आपण त्यांच्याशी जे आहे ते सावधगिरीनं वागू शकतो, कारण की आपल्याला माहिती आहे की हे जे आहे याने आधी अशा अशा प्रकारचं कृत्य केलेलं होतं, पण ठीक आहे, ते कृत्य घडलेलं होतं, ते कशामुळे घडलेलं होतं? त्याच्या अकुशल चित्तामुळे. आणि अकुशल चित्त कशामुळे झालेलं होतं? माराच्या प्रभावात आल्यामुळे.
तर मनुष्य जे आहे ते असा करू शकतो की त्या मनुष्यासोबत एक तर फारकत घेऊ शकतो किंवा जर तुम्हाला त्या मनुष्यासोबत राहायचंच आहे तर तुम्ही त्याला माफ करू शकता. हे लक्षात घ्या. कोणत्या भावनेनं माफ करू शकता? कारण तुम्ही त्या व्यक्तीला जिम्मेदार ठरवत नाही आहे, तर मनाला जिम्मेदार ठरवत आहे आणि अल्टिमेटली माराला जिम्मेदार ठरवत आहे, हे लक्षात घ्या. असं. किंवा मग भगवंत म्हणतात की खग्ग विसान सुत्तामध्ये जे आहे एकटं राहायला जर तुम्हाला जर आवडत असेल, अशा सगळ्या जंजाळातून बाहेर नाही राहायचं आहे ना, एकटं राहणं तुम्हाला पसंत आहे, तर जसं गेंडा जो आहे तो वनामध्ये एकटा राहतो तसं तुम्ही राहा. ठीक आहे. आणि ते एकटे राहत असताना सुद्धा तुम्ही जे आहे तुमचं मन, हे लक्षात घ्या, बुद्ध शासनामध्ये, धम्मामध्ये, ध्यान साधनेमध्ये ठेवणं गरजेचं आहे. कारण एकटं मन जे आहे ते खायला धावतं, हे लक्षात घ्या, असं आहे. कारण जसं जितकं तुम्ही एकटे राहाल तितकं तुमच्या मनावरती मार अजून आक्रमण करतो आणि तुम्हाला जे आहे अनेक प्रकारच्या जाळ्यामध्ये अडकवून तुमचा सत्यानाश केल्याशिवाय राहत नाही, लक्षात घ्या. अशा वेळेससुद्धा, कारण की मनुष्य हा सामाजिक प्राणी आहे आणि सामाजिक प्राणी असल्यामुळे त्याला जे आहे एकामेकाशी गुंतून राहणं, एकामेकाच्या सानिध्यात राहणं हे गरजेचं आहे. म्हणजे बुद्ध जरी बुद्ध झाले तरीसुद्धा त्यांनी संघ जीवन सोडलं नाही, समाजाचं जीवन सोडलं नाही, ते परत संघामध्ये आले, समाजामध्ये आलेत आणि एक आदर्श झालेत, लोकांसमोर एक आदर्श झालेत. का आदर्श झालेत? कारण त्यांनी बुद्धाच्या वंशात राहणं स्वीकारलं, बुद्धाच्या शासनात राहणं स्वीकारलं आणि जे कुशल मन होतं बुद्धाचं त्या कुशल मनाला त्यांनी धारण केलं. कुशल मनाचे जे आहे ते काय झाले, ते सारथी झालेत आणि कुशल मनाला घेऊन चालायला लागलेत. आणि जे अकुशल मन होतं ते तर त्यांनी नाहीसं करून टाकलं, आपलं स्वतःचं अकुशल मन तर खतमच करून टाकलं, परंतु दुसऱ्याचेही अकुशल मन जे आहेत, जे जे अकुशल चित्त होते, अकुशल मन होते, त्यांना त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवणारे झालेत, मार्गदर्शक झालेत की बाबा रे, हे अकुशल मन तुमचं जे आहे ते तुम्हाला दुःखाकडे नेईल, तुम्हाला जे आहे ते यातना भोगायला लावेल, तुम्हाला पीडा भोगायला लावेल. तर बेटर आहे तुम्ही जे आहे कुशल मनामध्ये स्थापित व्हा, तुमचं चित्त जे आहे कुशल बनवा आणि कुशलाची उपसंपदा करा, हे बेटर होऊन जाईल. आणि कुशलाची उपसंपदा करण्यासाठी मग बुद्ध जे आहे ते मार्गदर्शक झालेत, सर्व लोकांना जे आहे बुद्ध मार्गदर्शन करायला लागले. तसं तुम्ही करू शकता. म्हणजे अकुशल मनामध्ये प्रतिष्ठित राहण्यापेक्षा तुम्ही जर कुशल मनामध्ये प्रतिष्ठित झालेत, ठीक आहे, माणसं जे जे तुमच्या सहवासात येतील त्यांच्या त्यांच्या मनावरती मार अधिराज्य कधी ना कधी करतो. तर त्यांच्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा मग बुद्ध धम्म आणि संघावरती विश्वास ठेवणं केव्हाही चांगलं, केव्हाही बेहतर, हे लक्षात घ्या. केव्हाही जे आहे ते चांगलं होतं, हे लक्षात घ्या. तर म्हणून याच्यामध्ये जे आहे ते तुम्ही राहणं फार गरजेचं आहे आणि तो मार्ग केव्हाही तुमच्यासाठी उत्तम. तर ह्या मार्गानं जाणं म्हणून भगवंतांनी सांगितलं, म्हणजे जो बुद्ध शासनामध्ये येतो तो बुद्ध शासनामध्ये आल्यानंतर तो जे आहे बुद्ध धम्म आणि संघावरती श्रद्धा ठेवणारा होतो, विश्वास ठेवणारा होतो. कारण त्याला माहिती आहे की माझ्या विश्वासाला जे आहे ते तडा जाणार नाही. म्हणजे जर मी बुद्ध धम्म संघाकडे जर वळलो तर माझ्या याच्याकडे जे आहे तडा जाणार नाही, माझ्या विश्वासाला तडा जाणार नाही. कारण त्याला माहिती आहे की हा जो विश्वास आहे हा मला कुठेही अडकवणारा नाही, कुठेही जे आहे ते माझं नुकसान करणारा नाही, हे लक्षात घ्या. तर हे अत्यंत महत्त्वाचं तत्व आपल्याला पाहावयास मिळतं, बुद्ध धम्मातलं तत्व जे आहे. आणि म्हणून बुद्धावरती, धम्मावरती, संघावरती जे आहे ते मार अधिराज्य करू शकत नाही. बुद्ध मारातून मुक्त झालेले आहेत, धम्म मारातून मुक्त होण्याचा मार्ग आहे आणि संघ जो आहे तो मारावरती विजय प्राप्त करणारा जो आहे तो समुदाय आहे, जो माराच्या वरती विजय प्राप्त करण्यासाठी लागलेला असतो. आणि अशा जे आहे ते त्रिरत्नांना आपण जे आहे ते श्रद्धास्थान मानणं, आपल्या विश्वासाचं स्थान मानणं केव्हाही पुरेसं असतं, केव्हाही चांगलं असतं. आणि म्हणून जे आहे ते मनुष्यानं काय केलं पाहिजे तर बुद्ध धम्म संघाकडे जाणं फार गरजेचं आहे. आता प्रश्न उरला की एखादा मनुष्य ऐकत नाही, एखादा मनुष्य जर तुमचं जे आहे ते कितीही सांगितलं तुम्ही त्यांना, कुशल सांगा, ठीक आहे, कितीही कुशल सांगितलं जर तो ऐकत नाही आहे, तो जर तुमच्या कुशलाच्या मार्गाचं अनुसरण करत नाही आहे, तर त्याला त्याच्या जागेवरती सोडून दिलं पाहिजे. त्याला त्याच्या अकुशल धर्माची प्रचिती येऊ दिली पाहिजे. कारण जोपर्यंत त्याला त्याच्या अकुशल धर्माची, अकुशल विचारांची, अकुशल सवयींची, अकुशल कर्माचा प्रत्यय येणार नाही तोपर्यंत तो सुधारणं कठीण आहे, हे लक्षात घ्या. किंवा त्याला जे आहे ते आवरणं सावरणं कठीण आहे. अशा वेळेस जे आहे तुमचं काम आहे त्याला सांगणं, म्हणजे तुम्ही सांगू शकता, असं नाही आहे की तुम्ही सांगू शकत नाही, तुम्ही सांगू शकता त्यांना. तुम्ही सांगा की बाबा रे हा अकुशल मार्ग आहे आणि हा कुशल मार्ग आहे. परंतु तुम्ही हट्ट करणं एखाद्यासाठी की बाबा या अमुक व्यक्तीनं जे आहे ते झालंच पाहिजे, सुधारलंच पाहिजे, हे झालंच पाहिजे, आणि हट्ट धरून, ठीक आहे, मनाचा जो आहे तो जे आहे ते खूप आक्रांत करून जे मनाला जे आहे ते जर तुम्ही त्याच्या मागं हात धुवूनच लागत असाल तर त्याचं दुःख तुम्हाला होणार आहे, त्याची पीडा तुम्हाला होणार आहे. तर बेटर आहे की मनुष्याने जे आहे ते काय केलं पाहिजे, तर मनुष्याने जे आहे ते त्यांना निरंतर कुशल मार्गाचं नेण्यासाठी आपले उपाय कौशल्य वापरले पाहिजेत. उपाय कौशल्य वापरणं वाईट नाही आहे, उपाय कौशल्य तो वापरू शकतो, अनेक जे आहे ते युक्त्या, अनेक विध्या तो वापरू शकतो. परंतु हे असं वापरत असताना त्यांनी आपल्या मनावरती जे आहे ते लोड घेणं, आपल्या मनावरती जे आहे ते प्रेशर देणं आणि आपल्या मनाला पीडा देणं हे उचित नाही. ते कसं होतं की तुमचा तो लोभ आहे, तुमचा तो जो आहे तो जास्त स्नेह आहे त्या व्यक्तीप्रती, आणि ज्याच्यामुळे जे आहे तुम्हाला असं वाटतं की त्यांना सुधारलं पाहिजे, त्यांना चांगल्या मार्गाने गेलं पाहिजे, हा तुमचा लोभ आहे, तुमचा स्नेह आहे. परंतु तो मनुष्य जर ऐकत नसेल तर त्याला जे आहे ते त्याच्या याचे सोडणं, त्याच्या जागेवरती सोडणं केव्हाही बेटर आहे. परंतु त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे, त्याच्याप्रती जो उपेक्षा भाव जो आहे तो मनामध्ये धारण करून त्याच्याकडे लक्ष द्या. जेव्हा जेव्हा त्याला गरज पडेल तेव्हा तेव्हा तुम्ही त्याला मदत करू शकता, त्याला कुशल मार्गावरती आणू शकता. आणि जेव्हा वेळ येईल, जेव्हा त्याला समजेल त्याच्या दुष्कर्माचा, त्याच्या जे आहे ते वाईट कर्माचा, त्याच्या जे आहे ते अकुशल कर्माचा जेव्हा त्याला अनुभव येईल, जेव्हा त्याला बोध होईल, तेव्हा तो निश्चितच कुशल मार्गावरती चालायला लागेल. तुमचं काम आहे त्याला कुशल मार्गी बनवणं, परंतु कुशल मार्गी बनवत असताना आपल्या मनाला पीडा होणार नाही, स्वतःला दुःख होणार नाही, याची काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. तर हे आजच्या शाळेमध्ये आपण हा प्रश्न जो आहे हाती घेतलेला होता आणि याचं समाधान करण्याचा आपण असा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे.